देशात आता लोकसभा निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. पहिल्या टप्प्यातील निवडणुकांसाठी 17 एप्रिल रोजी प्रचार संपणार आहे. मात्र यापूर्वी सी वोटर या संस्थेचा निवडणुकांबाबत ओपिनियन पोल समोर आलाय. या सर्वेच्या निष्कर्षानुसार अजित पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला या लोकसभा निवडणुकीत एकही जागा मिळणार नसल्याचा अंदाज या सर्वेनं व्यक्त केलाय. या सर्वेमुळे राजकीय गोटात एकच खळबळ उडाली आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मात्र फायदा होताना दिसतोय. अजित पवार यांच्या वाट्याला महायुतीत आतापर्यंत 4 जागा आल्यात, तर नाशिकच्या जागेवर शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गटात रस्सीखेच सुरू आहे. नाशिकच्या जागेचा पेच अद्याप सुटलेला नाही. मात्र या जागेवरही अजित पवार गट पिछाडीवर जाईल असं चित्र आहे. बारामतीच्या लढतीकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. सी वोटरच्या सर्वेनुसार येथून सुप्रिया सुळे आघाडीवर आहेत. या ठिकाणी सुनेत्रा पवार यांची पीछेहाट होऊ शकते. दोन्ही राष्ट्रवादीच्या गटानं या ठिकाणी आपली ताकद पणाला लावली आहे. अजित पवार यांच्या बारामतीत पावर वाढवण्यासाठी रासपचे नेते महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचाही फायदा अजित पवारांना होताना दिसत नाही, कारण सर्वेच्या अंदाजानुसार बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. अजित पवारांचे उमेदवार शिवाजीराव आढळराव यांनी शिरूरमधून पुन्हा शड्डू ठोकलाय. तर या सर्वेनुसार शिरूरमधून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार खासदार अमोल कोल्हेच पुन्हा शिरूरचे खासदार होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. अजित पवार गटाचे रायगडचे उमेदवार सुनील तटकरे यांचा येथून पराभव होऊ शकतो. त्यांच्या विरोधातील ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांचा या ठिकाणी विजय होऊ शकतो. अजित पवार यांना धाराशिव मतदारसंघातही जोरदार धक्का बसण्याचा अंदाज आहे. धाराशिवची जागा अजित पवार यांच्याकडे आहे. येथून राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चना पाटील मैदानात आहेत. अर्चना पाटील या भाजप आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी आहेत. मात्र या ठिकाणी ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा विजय होण्याचा अंदाज आहे. Bureau report, Maharashtra news 24.